नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. हा सप्टेंबर महिना सुरू. सप्टेंबरमध्ये शेतकरी रडणार एवढा पाऊस पडणार आहे, खूपच पाऊस पडणार आहे. यामध्ये शेतकरी बंधूंनो, ज्या भागामध्ये पाऊस कमी आहे त्या भागामध्ये सुद्धा खूप पाऊस पडणार आहे. आपण तसा अंदाज दिलेलाच आहे, कारण कोणतेही अंदाज आपले दोन महिने, तीन महिने किंवा सहा महिनेच्या अगोदर पण अंदाज असतात, ते तुम्ही पाहत जा. हा सप्टेंबर महिना जे आहे, सप्टेंबर महिन्यामध्ये खूप पाऊस पडणार आपण असा अंदाज दिलेला होता आणि अक्षरशः सप्टेंबर महिन्यामध्ये खूप पाऊस पडणार पण आहे. आता सध्या जर पाहिलं तर आता दोन दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडणार आहे. त्यामध्ये विदर्भातून पावसाला सुरुवात होणार आहे. आज विदर्भामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये विदर्भामध्ये नागपूर विभागामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे. त्यामध्ये नागपूर, अमरावती विभागामध्ये अतिमुसळधार स्वरूपात सुद्धा आज आणि उद्या दोन दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता पण आहे. त्यामध्ये आणि या दोन दिवसामध्ये म्हणजेच दोन आणि तीन तारखेला, चार तारखेला चार तारखेला पहा तुम्ही मराठवाड्यामध्ये मराठवाड्यामध्ये सर्वदूर चार तारखेला मराठवाड्यामध्ये सर्वदूर झडीसारखा जोरदार अतिवृष्टीसारखा पाऊस, जो वडी नाल्याला पाणी येईल एवढा पाऊस चार तारखेला मराठवाड्यामध्ये पाऊस पडणार आहे. त्यामध्ये अमरावती विभागामध्ये सुद्धा कालपासून आजपासूनच पाऊस सुरुवात होणार आहे. अमरावती आणि अमरावतीला आजपासून म्हणजे आज दोन तारीख, दोन तीन चार पर्यंत अमरावतीमध्ये सारखा तीन दिवस पाऊस कमी जास्त कमी जास्त प्रमाणामध्ये म्हणजे उघडच्यामध्ये तीन दिवस अमरावतीमध्ये सुद्धा जोरदार अति जोरदार स्वरूपाची अतिवृष्टी सुद्धा होईल यामध्ये. आणि चार तारखेला तसे मराठवाड्यामध्ये तर आज सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये बऱ्याच भागामध्ये आज पण पाऊस पडणार आहे. आपण दोन तारखेला, उद्या तीन तारखेला पण मराठवाड्यामध्ये हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे. ज्या पहिल्यापासून अतिवृष्टी भाग आहे, ज्यामध्ये जे नांदेड, हिंगोली, लातूर या भागामध्ये, ह्याच भागामध्ये अजून जास्त स्वरूपामध्ये चार तारखेला अतिवृष्टी होईल एवढा पाऊस मराठवाड्यामध्ये येणार आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना या भागामध्ये सुद्धा. आणि पाच तारखेला पाच तारखेला नाशिक विभागामध्ये नाशिक विभागामध्ये पाच तारखेला त्यामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक या जिल्ह्यामध्ये, या तीन जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीजन्य पाऊस अजून होणार आहे पाच तारखेला. पाच ते सहा तारखेला, दोन म्हणजे पाच सहा तारखेला नाशिक, त्याचबरोबर म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. अहिल्यानगरचा जो उत्तरेकडचा भाग आहे, शिर्डी शिर्डी राहता, श्रीरामपूर, संगमनेर, अकोले या भागामध्ये सुद्धा जोरदार अति जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार. पण एकंदर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ह्या तुलनेने थोडाफार प्रमाणामध्ये पाऊस जे आहे त्या भागामध्ये एवढी परिस्थिती बिकट होण्याची शक्यता नाही. पण आणि आता पुणे विभागामध्ये पुणे विभागामध्ये सुद्धा पाऊस सुरूच राहणार आहे. ते पुणे विभागामध्ये सुद्धा जोरदार तर मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये पुढील पाच दिवसामध्ये पुढील पाच दिवसामध्ये त्यामध्ये म्हणजेच आजपासून दोन तारीख, आज दोन तारखेला सुद्धा सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार. तसेच मुंबई, ठाणे या रत्नागिरी, रायगड या भागामध्ये सुद्धा पावसामध्ये वाढ होणार आहे. ते चार तारखेला, चार तारखेपासून चार पाच तारखेला मात्र मुंबई, ठाणे, रत्नागिरी, रायगड इथं सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता आहे त्यामध्ये. आणि एकूण जर पाहिलं तर आजपासून पावसाला वाढ होणार आहे विदर्भामध्ये. विदर्भ, ना अकोला अकोला, अमरावती या विभाग या अकोला, अमरावती या भागातून पावसाला आजपासून सुरुवात. त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये सुद्धा पाऊस राहणार. म्हणजे शेतकरी आपला हा जे पिकं जी आलेली हाताशी, आता हाताशी पिकं आलेली ते सुद्धा पिकं धोक्याची होऊ शकतात, कारण खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस. आणि परत पुन्हा सहा तारखेपासून परत पाऊस कमी होईल. सहा तारखेला पाऊस थोडाफार कमी होईल, त्यामध्ये पूर्व मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये कमी होईल. पण परत अजून दहा तारखेला परत अजून पाऊस येणार आहे. दहा तारखेपासून तर तेरा तारखेपर्यंत परत अजून राज्यामध्ये मोठ्या पाऊस पडणार आहे. एकच जर पाहिलं तर सप्टेंबर महिना हा खूप मोठ्या पावसाचा पाऊस आपण सांगितलं तर त्याप्रमाणे मोठ्या सप्टेंबरमध्ये पाऊस पडणार आहे. आणि परतीचा पाऊस परतीचा पाऊस हल्ली बातमी येत आहेत की परतीचा पाऊस यावर्षी वेळेवर जाणार का लवकर जाणार, अशा बातम्या येत आहेत की वेळेवर सुद्धा जाणार नाही आणि लवकर पण जाणार नाही. आपण जे दिलेला अंदाज आहे त्या अंदाजाप्रमाणेच परतीचा पाऊस जाणार आहे. त्यामध्ये पाऊस हा परतीचा पाऊस खूप मोठी प्रमाणामध्ये नुकसान करून जाणार आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, हा हे जे वर्ष आहे हे वर्ष हे खूप शेतकऱ्यांसाठी खूप संकटाचं वर्ष आहे. हे ह्याला थोडेफार शेतीला आपण जर थोडीफार योग्य पद्धतीने हवामानाचा अंदाज आधार आणि शेती जर थोडीफार हे जर केली तरच ठीक आहे थोड त्याच प्रमाणामध्ये. पण हा जे पाऊस आहे मात्र पाऊस रेंगाळणार सुद्धा आहे. परतीचा पाऊस लवकर येणार नाही. आपण जी तारीख दिलेली आहे ती मागे माझा अंदाज पहा मागची, त्यामध्ये आपण सोळा सतरा तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये पाऊस राहणार आहे आपण सांगितले होते ऑक्टोबरच्या मध्ये, ऑक्टोबर या तारखेपर्यंत पाऊस राहणार आहे. या कालावधीमध्ये जर पाऊस जर राहिला तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस हा नुकसान करून जाणार आहे. यामध्ये खूप आपल्या शेतकऱ्यांच्या सोयाबीन काढणीला आलेले येणार आहेत त्या कालावधीमध्ये आणि त्या कालावधीमध्ये पावसाचं सुद्धा मोठं रुद्ररूप असणार आहे. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब जर केले नसेल तर सबस्क्राईब करा प्लीज, आणि लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना शेअर करा, गावातल्या ग्रुपवर शेअर करा. धन्यवाद.